सर, जैसे मैंने बताया था, आकाश इंस्टीट्यूट का जो एंथे है ये सिर्फ एक स्कॉलरशिप एग्जाम नहीं है. बेसिकली इसके पीछे एजेंडा है कि हम उन बच्चों तक पहुंच पाएँ जो लोग ज़रूरतमंद हैं, जहाँ पे फाइनेंशियल बैरियर्स वगैरह है या फिर जो बाहर फीडर के अंदर है जहाँ पे इतनी व्यवस्था नहीं है कि वो तैयारी कर सके और आगे जा सके, तो उन बच्चों के लिए स्पेशली एंथे जैसा जो और, जो आकाश इंस्टीट्यूट है ये ऐसी ऑर्गेनाइज एग्जाम ऑर्गेनाइज करती है स्कॉलरशिप एग्जाम. इसके अंदर जो टॉप बच्चे होंगे जो उनको स्कॉलरशिप मिलेगी, इनको ए I R मिलेगी, प्लस पांच बच्चे ऐसे सेलेक्ट किए जाएंगे जिनमें से दो जो होंगे वो टॉप हंड्रेड रैंकर्स में से होंगे, रेस्ट तीन जो होंगे वो बाकी की रैंकिंग के अंदर से, जिनको पाँच दिन का पेड कैनेडी स्पेस सेंटर का ट्रिप दिया जाएगा. कैनेडी स्पेस सेंटर जैसा कि आपको पता है फ्लोरिडा के अंदर नासा का ऑपरेशनल हब है, तो वहाँ पे उनके एक पेरेंट के साथ सारे एक्सपेंसेस जो है वो आकाश इंस्टीट्यूट बेयर करेगा और उनको वहाँ पे ट्रिप पे ले जाएगा.
नाम बोलो आपका.
सर पुंडरिक भारद्वाज, मैं आकाश इंस्टीट्यूट के अंदर ब्रांच हेड हूँ, जलगांव ब्रांच.
ओके.
सर, आता जे स्टुडंट आपण सिलेक्ट करणार आहेत किंवा जे पण परीक्षा वगैरे देणार आहेत त्या मुलांना आपण फाय डेज कॅनेडी स्पेस सेंटरला घेऊन जाणार आहेत. आकाश जे आहे एक टॅलेंट हंट एक्झाम तर आहे, पण हे स्कॉलरशिप एक्झाम पण आहे, ज्याच्यामध्ये आपण मुलांना एक संधी देत आहेत की ते आपल्या अभ्यास चांगल्या ठिकाणी करू शकतात आणि जोराने तसं एक प्रिपरेशन करून चांगलं यश भेटू शकतं किंवा चांगलं कॉलेज जसं ते टार्गेट करतात ते मिळू शकतात. तर या एक्झाम मार्फत एक्झाम दिल्यानंतर त्यांना हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप भेटणार आहे, जे यूज करून ते फ्रीमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात आणि प्रिपरेशन करू शकतात.
अ, याच्यासाठी काही फी वगैरे ठेवलेली का? याच्यासाठी काही असं आहे का काही?
हे जे एक्झाम आहे सर, आतापर्यंत आपण फ्रीमध्ये कंडक्ट केलेले, पण यावर्षी आपण शंभर रुपये म्हणजे दोनशे रुपये फीज आहे जे आपण ठेवलेली आहे, जे मुलं देऊन म्हणजे एक सिरियसनेस क्रिएट करण्यासाठी आपण हे दोनशे रुपये ठेवलेले आहेत. आणि आपण हे फीज घेऊन त्यांना काही मॉक टेस्ट वगैरे पण देत आहेत, ज्याच्यासाठी ते प्रिपरेशन पण करू शकतात.
यामध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना नेमकं कुठे आणि कसं घेऊन जाणार आहे तुम्ही?
अ, फ्लोरिडामध्ये एक कॅनेडी स्पेस सेंटर आहे सर, यू एस एमध्ये. तिथं आपण पाच दिवसाचा त्यांना टूर देणार आहे, ज्याचे ऑल एक्सपेन्सेस आकाश पेड करणार आहे. त्यांच्या एक पॅरेंट्स म्हणजे वडील किंवा आई त्यांच्यासोबत जाऊ शकतात.
इन्स्पिरेशन मिळणार आहे या माध्यमातून त्यांना तिथे? काही मार्गदर्शन मिळणार आहे का त्या सहलीच्या माध्यमातून काही?
मार्गदर्शन म्हणजे याच्यामध्ये कसं आहे की स्पेस सेंटर जे आहे तिथं जे पण आता न्यू लॉन्च झालेले त्याच्याबद्दल पण आपले गाईड वगैरे तिथं जाणार आहे, पूर्ण इन्फॉर्मेशन त्यांना देणार आहे. एक्झामबद्दल जर म्हटलं तर आपण आतापासून जे आहे मुलांची रजिस्ट्रेशन वगैरे स्टार्ट केलेली आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना आपण सिलेबसही त्यांना आपण सांगतात की काय सिलेबस वगैरे येणार आहे, त्यांना मॉक टेस्ट वगैरे पण देतात आपण. याच्या मागे सिम्पल रिझन आहे की हे कॉम्पिटिशन एक्झाम तर आहे, पण आपण जे एक्झाम ठेवलेलं आहे हे मेन याच्यासाठी आहे की जे एलिजिबल मुलं आहेत त्यांना मॅक्झिमम मुलांना स्कॉलरशिप भेटली पाहिजे आणि त्यांना एक चान्स भेटला पाहिजे की आकाशमध्ये ते अभ्यास करू शकतात.
नाव सांगा आपलं.
रईस कुरेशी सर, मी आकाश इन्स्टिट्यूटमधून.